माऊली अक्वा खास ऑफर, भेटा माऊली अक्वा, स्टार कॉम्प्लेक्स, सेलू. सेलू शहरातील हनुमानगडी नूतन विद्यालय परिसरात मंगळवार 25 मार्चपासून रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक नागपूरकर यांच्या अमृतमय रसाळ वाणीतून संगीत तुलसी रामकथेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. या निमित्त सायंकाळी 5 वाजता सेलू शहराचे ग्रामदैवत तथा साईबाबाचे सद्गुरू केशवराज बाबासाहेब महाराज यांच्या मंदिरापासून भव्य शोभायात्रा मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. जय श्रीराम आणि ज्ञानोबा तुकाराम जयघोषाने अवघी सेलू नगरी दुमदुमून गेली होती. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदैव वैकुंठ गमन सोहळा व गुरुवर्य श्री संत नथुराम बाबा केहाळकर यांची पुण्यतिथी तपपूर्ती सोहळ्यानिमित्त प्रसिद्ध उद्योजक तथा सेलू तालुक्याचे भूमिपुत्र, तालुक्यातील घोडके पिंपरी येथील रामप्रसादजी घोडके यांच्या परिवाराच्या वतीने 25 मार्च ते 30 मार्च या कालावधीत दररोज सायंकाळी 7 ते 10 या वेळात कथा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. 25 मार्च सायंकाळी 7 वाजता शहरातील मिरवणुकीनंतर रामराव ढोक महाराज यांचे कथास्थळी आगमन झाले. यावेळी त्यांच्या समवेत रामप्रसादजी घोडके, राजेंद्र घोडके, डॉक्टर कैलास आवटे सह इतर भाविक यांचे आगमन झाले. दरम्यान शोभायात्रा मिरवणुकीत रथामध्ये रामायणाचार्य आचार्य रामरावजी महाराज ढोक विराजमान होते. बँड पथक, कलश व तुळशीधारी माता भगिनी, महिला व वारकरी भजनी मंडळ तसेच नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संगीत साधना आश्रम, संत तुकाराम महाराज वारकरी शिक्षण संस्था आणि ताडबोरगाव येथील नादब्रह्म वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी घातलेल्या पाऊलीने सेलूकरांचे लक्ष वेधले. कथा सोहळ्यात रविवार 30 मार्च रोजी वारकरी गौरव व संतपूजन होणार आहे. दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत महाप्रसाद आहे. कथा श्रवणाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक रामप्रसादजी घोडके, भगवानराव घोडके, अशोक घोडके, अंबादास घोडके, डॉक्टर रवींद्र घोडके, राजेंद्र घोडके, देवराव काळे, डॉक्टर केदार खटिंग, डॉक्टर कैलास आवटे, डॉक्टर शंकरराव काळे आदींनी केले आहे. रामराव महाराज ढोक यांच्या संगीत तुलसी रामकथेला सायंकाळी 7 वाजता प्रारंभ झाला. पहिल्याच दिवशी महिला व पुरुष भाविकांनी संपूर्ण परिसर खचाखच भरला होता.
25 मार्चपासून सेलूत ढोक महाराजाची रामकथा.